सिरोंचा पंचायत समिती अंतर्गत कार्यरत कंत्राटी शिक्षकांनी मानधनाच्या विलंबनाबाबत गट विकास अधिकारी व गट शिक्षण अधिकाऱ्यांना निवेदन दिले आहे. शिक्षकांनी सांगितले की 4 महिने झाले तरी मानधन मिळालेले नाही, त्यामुळे त्यांना आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत आहे. दूरवरून सिरोंचामध्ये काम करण्यासाठी आलेल्या या शिक्षकांनी लवकरात लवकर मानधन देण्याची मागणी केली आहे. यावेळी तालुक्यातील सर्व कंत्राटी शिक्षक उपस्थित होते.
मी अविनाश साहेबराव मेश्राम, कंत्राटी शिक्षक, पंचायत समिती सिरोंचा. आम्ही सगळे लोक जवळपास 25 जण आहोत. आम्ही पंचायत समिती सिरोंचा येथे कंत्राटी शिक्षक म्हणून 4 महिन्याआधी रुजू झालेलो आहोत. आम्हाला 4 महिन्यापासून अद्यापही मानधन मिळालेले नाही. त्या मानधनाअभावी आमचा सर्वात महत्त्वाचा जगण्याचा प्रश्न, राहण्याचा, जेवणाचा आणि तसेच प्रवासाचा प्रश्न निर्माण झालेला आहे. आम्हाला रोज शाळेवर जाण्यासाठी पण पैसे लागतात, त्याच्यामुळं आणि राहण्यासाठी आणि जेवण्यासाठी पण आम्हाला आमचे पैसे पुरत नाही आहे. आणि 4 महिन्यापासून आम्हाला मानधन मिळालेले नसल्यामुळे आमचा सर्वात मोठा राहण्याचा, जेवणाचा आणि प्रवासाचा प्रश्न निर्माण झालेला आहे. तरी आम्ही निवेदन देण्यासाठी BDO साहेबांना इथे निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत आणि निवेदन दिलेले आहे. तर तरी त्यांनी आमचा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावून आम्हाला वेळच्या वेळी महिन्याच्या महिन्याला मानधन तारखेवर देण्यात यावे, हीच नम्र विनंती त्यांना.
Shyam Benjanwar, star Maharashtra news, Gadchiroli.